नमस्कार, सुस्वागतम. आपला सर्वांचं deoolgatha या यूट्यूब चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत करताना मला आनंद होत आहे. आजचा आपला विषय भागवतातली एक कथा, श्री सार्थ भागवत, त्यातले अभ्यासक आणि ज्यांचे अनेक कार्यक्रम भागवत कथेचे झालेले आहेत अशा अपर्णा पत्की यांच्याकडून आपल्याला ऐकण्याचा चांगला योग येत आहे. आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा आणि आपली मतं ही या यूट्यूबवर कळवावीत. धन्यवाद. सुरुवात करतील आता सौ अपर्णा पत्की.
श्री स्वामी समर्थ. जय श्री कृष्ण. पहाटेची रम्य वेळ, द्वारका नगरी, सर्व द्वारका जागी होत आहे आणि भगवंत आपल्या राजमहालात पहुडलेले आहेत आणि रुक्मिणी आणि सत्यभामा दोघी जागं करण्याला त्यांना येत आहेत. एवढ्यामध्ये रुक्मिणीनं पाहिलं, पंचकावरती उठून ध्यानस्थ बसलेले आहेत. रुक्मिणीनं पाहिलं आणि सत्यभामाला मागे सारलं आणि सांगितलं, आज काहीतरी वेगळाच दिवस आहे. आज भगवंत ध्यानात बसलेत, ह्याचा अर्थ आज कुणाचं तरी कल्याण होणार आहे, कुणाचं तरी भलं होणार आहे, असं म्हणून रुक्मिणी आणि सत्यभामा तिथे थबकल्या आणि भगवंत उठले आणि विचार करू लागले की आता माझं अवतार कार्य समाप्त होत आलेलं आहे आणि मी सगळ्यांना सगळं दिलेलं आहे, पण कोण राहिलंय बरं, असं म्हणून ध्यान लावलं असताना सुदाम आठवला. सखा, लहानपणचा बालमित्र, सांदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये बारा वर्ष राहून गुरूंचं ज्ञान त्याच्याबरोबर मिळवलं, तो सुदाम त्याचा सखा झाला होता. कृष्णाचा अत्यंत परम मित्र असा तो सखा सुदाम होता. सकाळी उठायचं, आश्रमामध्ये झाडलोट करायची, गुरुजींची सगळी तयारी करायची, पूजेची, यज्ञाची, रानामध्ये जाऊन लाकडं गोळा करायला जायची, ही सर्व कामं कृष्ण आणि सुदामा दोघं करत असत. इतका घट्ट दोघांचं सख्य झालेलं होतं की आश्रमामध्ये सगळे म्हणायचे की हे सखा आहे, ही जोडी कधीही होणार नाही. आणि गुरुजींचा, सांदीपनी ऋषींचा त्यांना आश आशीर्वाद मिळाला होता. आणि बारा वर्ष संपली आणि सुदामा पोरबंदरला आपल्या गावी गेला. आणखीन भगवंत द्वारका वसवली आणि राज्य करू लागले. यादवांचं राज्य सुरू झालं. पण गंमत अशी की सुदामा सखा होता तरी अत्यंत दरिद्री होता. रोजच्या जेवणाची सुद्धा त्याला भांत होती. बायको सुशीला, नावाप्रमाणे सुशीला होती. अत्यंत चांगली वर्तणूक, गोड शब्द, आलेल्याचं आदरातिथ्य करणं, सुगृहिणीची जेवढी कर्म होती ती अत्यंत प्रेमाने आणि विश्वासाने सुदामाच्या रूमवरती राहत होती, कर्म करत होती. आणि त्याच्या त्या दरिद्री ह्याच्यामध्ये सुद्धा ती आनंदाने त्याच्याबरोबर साथ देत होती. भगवंताने संन्यास धारण केलं, हातात कमंडलू घेतलाय आणि पोरबंदरला सुदामाच्या घराजवळ आलेले आहे. एक पडकी झोपडी आहे, दोन लहान मुलं अंगावर जेमतेम कपडे खेळत आहेत आणि सुदामा दारापाशी भगवंत उभे राहिलेत सुदामाच्या दारापाशी आणि भिक्षा मागायला सुरुवात केली. आतून सुशीला आलेली आहे, सुदामाची बायको, जेमतेम वस्त्र लाज राखेल एवढं अंगावरती आहे आणि नमस्कार करते. तिला आनंद होतो की आज माझ्या या दरिद्री घरामध्ये कोणतरी अतिथी आलाय, काहीतरी मागतोय. तिला खूप आनंद होतो. पण एक क्षणानंतर लगेच तिला नैराश्य येते की काय द्यावं अतिथीला, काय द्यावं, म्हणून ती त्यांना म्हणते यावं, बसावं आपण. आम सुदाम भिक्षा मागायला गेलेले आहेत, एक तासाभरात आल्यानंतर जे काही मिळेल ते तुम्हाला मी भिक्षेमध्ये घालेन, आपण थांबावं. अतिथी म्हणतो, संन्याशी म्हणतो, नाही मी थांबू शकत नाही, मला पाणीच द्या फक्त. आणि सुशीला ते मातीचं खापराचं भांडं पाणी घेऊन येत असताना उमऱ्यामध्ये अडखळून ते मातीचं खापरही फुटतं. तिला खूप वाईट वाटतं की काहीच सेवा करू शकत नाही. तेव्हा संन्यासी यती तो श्रीकृष्ण भगवंत म्हणतात की मला तुम्ही एकच भिक्षा घाला आता. ती म्हणते कोणती भिक्षा घालू? एकच भिक्षा घाला म्हणले. जेव्हा सुदामा घरी येईल तेव्हा त्याला सांगा तुला मित्राने द्वारकेला बोलवलेलं आहे. आणि असं म्हणून तो संन्यासी तिथनं निघून जातो. इकडे सुशीला खूप आनंदी होते, कारण ती बरेच दिवस सुदामाच्या मागे लागलेली असते की तुम्ही द्वारकेला जा, द्वारकेला जा, तुमचा सखा आहे, तो मित्र आहे, तुम्ही द्वारकेला जा, तुम्हाला काहीतरी तो देईल, आपली गरिबी दूर होईल. पण सुदामाने कधीच ऐकलं नाही, कारण सुदामा ह्या मताचा होता की मित्र आणि सखा आहे म्हणून त्याच्याकडनं काही घ्यायचं, आपलं प्रारब्ध आहे, आपलं संचित आहे, ते आपण भोगायचं आहे. आपण ईश्वराची, त्याचीच भगवंताची नित्य आठवण करायची, कृष्णाची नित्य आठवण करायची, एवढंच त्याच्या गावी होतं. घरी येतो सुदामा, आल्यानंतर पत्नी खूप आनंदी दिसते त्याला. मग तो म्हणतो आज तू आनंदी आहे त्याची दोनच कारणं असतील, एक तर कोणीतरी सत संन्याशी यती कोणीतरी चांगली व्यक्ती तुला भेटली असेल किंवा काहीतरी तुला जे हवं ते मिळालं असेल. तेव्हा ती म्हणते आज मला दोन्ही मिळाले. एक संन्यासी यती आला होता आपल्या दारामध्ये आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला द्वारकेला पाठवा म्हणून.
एक मिनिट सुदामा विचार करतो आणि म्हणतो, जायला काही हरकत नाही, पण मी हा असा दरिद्री, तो द्वारकेचा राजा भगवंत, कसं जाणार? काहीतरी तर घेऊन जायला पाहिजे. अंगावर फाटके कपडे आहेत, नेसाला वस्त्र नाही. ती म्हणते काही हरकत नाही, तुमचा सखा आहे ना तो, तुमचा मित्र आहे ना, तो कधीच असा भेद करणार नाही. थांबा म्हणून ती शेजाऱ्यांकडून मुठभर पोहे घेऊन येते आणि त्याची पुरचुंडी बांधून खांद्यावर टाकतो सुदामा आणि चालायला सुरुवात करतो. आता चालत जायचं द्वारकेला म्हणजे किती कठीण आहे कल्पना करा. आपण थोडंसुद्धा चालू शकत नाही. हल्ली आपल्याला कार गाडी लगेच लागते, काहीतरी वाहन लागतं. मंडळी त्या काळचा विचार करा, पायात चपला नाही, हातात एक काठी, जीर्ण वस्त्र, वरनं ऊन तळपते, खायला अगदी काही पोटभर असंही नाही. असं चालत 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 सुदामा बराचसा येतो आणि एका झाडाखाली थबकतो आणि तिथे त्याला ग्लानी येते, नी झोप येते त्याला तिथे, आणि झोपतो त्या झाडाखाली. इकडे भगवंत लीला करतात पहा, गरुडाला आज्ञा करतात, आत्ताच्या आत्ता जा आणि माझा मित्र सुदाम तिथे आहे झोपलेला, त्याला न कळत खांद्यावर घेऊन द्वारकेमध्ये येऊन पोच. आता भगवंताची आज्ञाचे आणि गरुडाला म्हणल्यावर तो तयार झाला आणि गरुड क्षणामध्ये पोचलेला आहे. सुदामाला खांद्यावर घेतलंय आणि द्वारका नगरीत आणून राजमहालाच्या दारापुढे उभं केलेलं आहे. भगत सुदामा बघतो, अरे बापरे, एवढी सुंदर नगरी त्यांनी कधी पाहिलंच नसतं हे वैभव एवढं. आणि तो म्हणतो, ह्या द्वारका नगरीचा राजा माझा मित्र सखा, मला कसा तो कसा तो स्वागत करेल माझं, मला मान्य करेल का तो, मी मित्र आहे त्याचा. असा शांशक परिस्थितीमध्ये तो राजमहालाच्या दरवाजापर्यंत येतो. ते द्वारपाल आडवे येतात आणि तुम्हाला कोण पाहिजे म्हणतात. तर तो सांगतो, मला मी श्रीकृष्णाला भेटायला आलेलो आहे, माझा मित्र आहे, माझा सखा आहे तो. ते द्वारपाल हसतात की इतका फाटका माणूस आणि एवढ्या द्वारकाधीशाचा मित्र, काहीतरी याला हवं असेल म्हणून हा त्यासाठी आलाय, म्हणून त्याची सगळी नालस्ती करतात. शेवटी तो निघताना म्हणतो, एकच सांगतो तुम्हाला की तुम्ही फक्त महालात जा आणि कृष्णाला भगवंताला सांगा की सुदाम आलेला आहे, बस एवढंच करा, आणि जर तो नाही म्हणला तर मी परत पोरबंदरला निघून जातो. असं म्हणून सुदामा तिथे थांबलाय. इकडे मंचकावरती संध्या सकाळची वेळ असते, मंचकावर सत्यभामा रुक्मिणी सगळे सेवा करत असतात. भगवंताचे पाय धुवत असते रुक्मिणी आणि तेवढ्यामध्ये द्वारपाल येतो आणि म्हणतो, महाराज भगवंत कोणतरी तुम्हाला भेटायला आलंय. कोण आलंय? म्हणजे सुदाम. सुदाम म्हणल्यावर भगवंत मंचकावरनं उडीच मारतात. पायात चपला नाही, उपवस्त्र नाही, काही नाही, जे आहे तसंच धावत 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 राजमहालापर्यंत जातात. सुदामाला द्वारपालाला विचारतात, कोण आलंय? सुदाम आलंय, सुदाम आलंय, असं करत धावत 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 महालाच्या दरवाजापर्यंत जातात.
आणि दरवाज्यात गेल्यानंतर सुदामाला मिठी मारतो, किती दिवसांनी मला तू भेटलायस. डोळ्यात अश्रू व्हायला लागतात दोघांच्या. आणि सुदामाला हाताला धरून भगवंत घेऊन येतात महालात, आपल्या मंचकावर सिंहासनावर बसवतात. रुक्मिणीला सांगतात ह्यांची आज सेवा करा. आणि काटे पायात चपला नाही, काटे गेलेले असतात. हळूच हळूच भगवंत सगळा एक एक काटा काढतायत. सुदामाच्या डोळ्यातनं अश्रू वाहत असतात की काय कल्पना केलेली होती आणि इथे काय घडतंय हे सगळं. खरंच माझा सखा आहे हा, मला सख्य केलं त्याचं, हे मला आनंद मिळतोय हा सगळा. आणि मग रुक्मिणीने पंचपक्वानांचं जेवण केलंय, भगवंताने वस्त्र नवीन परिधान करायला दिलेले आहेत. आणि त्या रात्री सुदामा मस्त समाधानाने सगळ्या शांत गप्पा मारत बाळपणच्या सुदामा तिथे झोपी गेलेला आहे राजमहालात. आणि दुसऱ्या दिवशी सुदामा म्हणतो, बरं आता मी तुझा निरोप घेतो भगवंता, तू कृष्णा मला भेटलास, मला खूप आनंद झाला, खूप बरं वाटलं, आता मी परत माझ्या घरी जातो. आणि मग निघालेला असताना भगवंत म्हणतात, थांब थांब, वहिनीने काहीतरी मला दिलं असेल ना खायला, ते असं थोडीच तुला पाठवणार आहे. सुदामा टाळाटाळ करत असतो, कारण एवढं सगळं वैभव बघितलेलं असतं आणि ह्याच्यामध्ये पुरसुंडीतले मुठभर पोहे तो कसा देणार होता भगवंताला, त्याला असं संकोच वाटला. पण तो कृष्ण होता, भगवंत होता, सगळ्यांसाठी देणारा दाता आहे तो भगवंत. आणि म्हणून तो ते पोह्याची पुरसंडी त्याच्याकडची घेतो आणि खायला सुरुवात करतो. तेवढ्यात रुक्मिणी आणि सत्यभामा येतात. नाही नाही, आम्हाला पण हा प्रसाद द्यायलाच पाहिजे, कारण हे इतके पोहे जर तुम्ही खाता म्हणजे या पोह्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे, असं म्हणून त्या दोघी त्या पोह्याचा आस्वाद घेत असतात. आणि इकडे सुदामा निरोप घ्यायला उभा राहतो आणि मग भगवंत त्याला त्याचे जुने ते पूर्ण जीर्ण झालेले कपडे देतो, काठी आणून देतो आणि द्वाराच्या दरवाजापर्यंत राजमहालाच्या त्याला पोचवायला येतो. सुदामा तिथनं निघतो, मनात विचार करतो की माझा सखा मित्र, माझा कृष्ण किती चांगला आहे, एवढं माझं त्याने स्वागत केलं. पण एक लक्षात घ्या मंडळी, आजच्या युगामध्ये म्हणायचं म्हणलं तर एखादा म्हणला असता कृष्णाने मला जुनं वस्त्र देऊनच परत पाठवलं, काही दिलं नाही मला त्याने मित्र म्हणून, असं मनात आलं असतं. पण तो सुदामा होता आणि तो इतका पवित्र, चांगला आणि कृष्णावर प्रेम होतं त्याचं की त्याने विचार नाही केला, त्याने उलटा विचार केला की अरे माझा मित्र किती छान आहे, द्वारकाधीश असून माझं एवढं स्वागत केलं त्याने. आणि असं म्हणून तो कृष्णाचं गुणवर्णन, त्याचं चिंतन करत करत आपल्या सुदाम नगरीत आलेला आहे. आणि आल्यानंतर बघतो तर गावाचं स्वरूप पालटलेलं आहे. राज असा महाल आहे मोठा तयार झालेला आणि त्या महालामध्ये भरजरी वस्त्र नेसून सुशीला त्याची बायको हातात तबक घेऊन आरतीला उभी आहे. मुलं छान कपडे वगैरे घालून तिथे नाचत बागडत आहेत. आणि सुदामा चकित होतो, म्हणतो मी चुकलो तरी काय कुठे द्वारका नगरी सुदाम नगरीत यायला. आणि मग बायको पुढे येते आणि म्हणते, अहो तुमचा मित्र किती छान आहे, किती सखा हा चांगला आहे, हा दाता आहे, हा भगवंत आहे खरंच तुमचा मित्र, इतकं त्याने दिले आपल्याला तुम्ही गेल्यानंतर की कशाचीच कमतरता नाही. असं ऐकल्यानंतर मात्र सुदामा पायरीवर बसतो आणि रडायला लागतो की खरंच भगवंताशी सख्य केल्यानंतर, भगवंताला सखा केल्यानंतर केवढं सौख्य मिळतं. म्हणून ह्या कथेतनं आपल्याला हे शिकायचंय की ह्याच्या पुढे आपण कुणाशी सख्य करायचंय, कुणाला सखा मानायचं, तर जो आपल्या संकटकाळी आपल्याला साथ देतो तोच आपला भगवंत आपला सखा आहे, त्याच्याशी सख्य करायचंय. आणि मग बघा भगवंताची कृपा मिळाल्यानंतर किती सौख्य आहे. मत देता किती घेशील दो कराने, अशी आपली अवस्था होणार आहे. इतकं सुंदर या कथेतनं भगवंतानी ही लीला केलेली आहे. आणि भगवंताला हेच सांगायचंय की तुम्ही भगवंताशी मामेकम शरणम भज, गीतेतलं शेवटचं वाक्य आहे मामेकम शरणम भज, मला येऊन भेट, मला येऊन शरण जा, मीच तुमचा दाता आहे, मीच तुम्हाला सगळं देणार आहे, असं ह्या कथेतनं भगवंतांना आपल्याला सांगायचंय. म्हणून भगवंताला सखा बनवायचंय, त्याच्याशी सख्य करायचंय आणि त्याच्याकडनं सौख्य मिळवायचंय. जय श्रीकृष्ण.